हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर आज समीर व्हिडिओ काढणार आहे आणि समीरला मी काहीतरी नवीन पदार्थ आज खायला बनवून देणार आहे.
मामे, तू काय करते?
गुलगुले करायचे आज समीरला खायला.
पण याच्यासाठी काय काय साहित्य लागते?
बघा, आता मी पीठ घेतलं गव्हाचं आणि साखर टाकली त्याच्यात, विलायची टाकली, इथे तेल गरम व्हायला ठेवलं. आता याच्यात थोडंसं पाणी टाकून घेते.
मग याचा आकार कसा असते?
तेव्हा आता तुला कळेल ना झाल्याच्या नंतर. समीर अगोदरच मला हे करून घेते, त्याने खाल्लेच नाही वाटतं कधी. म्हणजे पहिले बनवायचे मी, आता पण खूप दिवस झाले. आणि मला कशी आठवण आली, एक एम पीची भाभी होती, खूप चांगली माझी मैत्रीण होती ती एक, आणि तिची आठवण मला अजून येते कधी कधी. तर ती होती, तर तिच्या म्हणजे ती हमेशा बनवायची. तर मग तिला जर तिने जर बनवलं ना तर मग ती मला द्यायची. मग असं करून मला पण सवय लागून गेली होती. मग मला पण कधीतरी आठवण आली की मी पण बनवून खायची. म्हणून समीरला आता आठवण नाही आहे की नेमकं काय बनवते मम्मी म्हणून, कारण खूप दिवसानंतर बनवते मी. कमी जास्त मला झाले असतील दोन एक वर्ष झाले मी बनवलेच नाही आहे हे गुलगुले. तर समीरला नेमकं समजत नाही आहे की त्याचा आकार कसा आहे, काय आहे. बघा, आता मी असे मळून घेते मस्त.
मग अ, मग तू ये आधी बी करायची.
हम्म
मग दीदीनं खायला, मग दीदी तर मोठी, मग तिला याद यायला पाहिजे, पण तिला तर यादच नाहीये.
तिने खायले पण तिला पण नाही आठवते. बघा समीरला किती घाई होते, नेमकं काय बनवते त्याच्या लक्षातच
काय करायचं आता?
हे बघा, मस्त असं पीठ मळून घेतलं मी
नाही येते. पण मी त्याला मुद्दामून बोलत नाही आहे. मी म्हटलं त्याला डायरेक्ट खायलाच देईल,
सांग ना मामा, आता काय करायचं?
आणि पाच मिनटं चांगलं भिजू दिलं
मग मी त्याला सांगतच नाही, असं बोललीच नाही म्हणजे त्याला मी. पण त्याला अशी आतुरता झाली होती की नेमकं काय आहे म्हणून, म्हणून ते बघत होता काय बनवते काय बनवते.
आणि तेल पण छान असं तापलेलं आहे. आता मी थोडंसं असं पाणी घेते हाताला लावून आणि हे असं थोडं थोडं याच्यात टाकून देते करून.
बघा कसा बघते.
कोणाकोणाला आवडतात गुलगुले खायला आणि याचं नाव काय आहे ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. कारण हे आहे ना, ती आमची भाभी हिंदी होती, तर हिंदीमध्ये ती गुलगुले म्हणायची, मग मराठीत काय म्हणतात त्याला काय माहिती का मराठीत पण गुलगुले म्हणतात. तर नक्की सांगा आम्हाला कमेंट करून काय याचं नाव. तर बघा कशी मस्त अशी फुगत पण आहे. मी असे जरा मोठी साईज बनवली, अशा मोठ्या साईजची बनवली मी, जसे असले तसे बारीक पण बनवतो कोणी. पण मी खूप दिवस झाले केले नाहीत ना, तर मला असं वाटत आहे की माझं पीठ आहे ना थोडं पातळ झालेलं आहे असं वाटत आहे, कारण ते असे पडत नाही आहे बराबर, म्हणून हे असे थोडे मोठे मोठे साईजचे झालेले. तर बघा मस्त असे लालसर खरपूस भाजलेले. तर बघा या बारीने जरा छोटे टाकले आणि ते काय होतं ना, अशी एकमेकाला ते चिपकून जातात लगेच, अशी एका मागे एक टाकले की, म्हणून मग थोडं केलं ना मग नाही चिपकत ते, नाही तर बाजू अशी वेगवेगळ्या बाजूवर टाकून द्यायची म्हणजे चिपकत नाही तर ते. कोणाकोणाला आवडतात नक्की करून पण बघा आणि खाऊन पण बघा, खूप भारी झाल्या टेस्ट पण. थोडी विलायची पावडर वगैरे टाकली तर, आणि काहीतरी असं गोड खाऊशी वाटलं का मग बनवून खायचं. आणि थोडे असे जास्तीचे भाजले ना मग भारी लागतात खायला मस्त. बघा कसा मस्त कलर येते त्याला आता.
बघा असे मस्त खरपूस आपले गुलगुले तयार झालेले आहेत मस्त. कोणाकोणाला खाऊशी वाटतात, कोणाकोणाला आवडतात, घ्या खाऊन मस्त असे. तर इथे बघा माझे झालेले आहेत आता बनवून सर्व मस्त असे. तर याच्यात मी परत एकदा सांगते काय काय घेतलं. पीठ घेतलं गव्हाचं आणि साखर आपल्याला गोड लागतं किंवा थोडी कमी लागते ती साखर घेतली, थोडीशी इलायची पावडर आणि बडीशोप पावडर जरी टाकायची असली तर ती पण टाकू शकता, पण माझ्याकडं नव्हता बडीशोप म्हणून मग मी बडीशोप नाही टाकला. आणि थोडंसं अगदी चिमूटभर मीठ टाकायचं, जास्त मीठ नाही. कोणत्याही गोड पदार्थात मीठ वापरलं ना मग चांगलं नाही लागत ते, तर त्याच्यामुळं मी अगदी थोडंसं मीठ टाकलं. आणि बघा मस्त असे तयार झालेले आहेत. आता बघू, आता मी काढून घेते. बघा असं छान कलर येऊ द्यायचा, असं लालसर. आता मी खूप दिवसांनी बनवले ना, तर माझ्या काही लक्षात नव्हतं, तरी पण मी हे थोडं पीठ माझं पातळ झालं होतं वाटतं, थोडंसं कमी करायचं म्हणजे पाणी थोडं कमी टाकायचं. आणि हे फुगतात पण ना, गव्हाच्या पिठाचे असतात त्याच्यामुळं. आणि पीठ आपलं घरातलं जे आपण चपात्याला वापरतो तेच पीठ हे गव्हाचं, याच्यात दुसरं काहीच नाही आहे. फक्त पीठ गव्हाचं, साखर आणि विलायची पावडर, थोडंसं पाणी टाकून मिक्स केलं आणि तळून घेतले. अगदी सोपे आणि मुलांना खूप आवडतात, म्हणून मी खूप दिवस झाले बनवले नव्हते, कमी जास्त झाले असतील दोन एक वर्ष तर झालेच असतील. म्हणजे ती भाभी होती ना, माझी मैत्रीण होती एम पीची, तर ती होती, तर मग तिने बनवले का मी बनवायची असं, म्हणजे या आठवड्यात तिने बनवले, दुसऱ्या आठवड्यात मी बनवायची असं. मग एकूण मी तिच्या याने बनवायचो. आता कोण नाही मला सोबतीला, त्याच्यामुळं मग मी काही एवढं हे नाही करत. तर चला आता हे घेऊ काढून. आता बघा झालेले माझे बनवून सर्व घेते काढून. आता हे गॅस केला बंद मी. आणि बघा असे मस्त लालसर लाल कलर आलेला आहे. आणि असाच कलर येऊ द्यायचा, म्हणजे भारी लागतात खायला. आणि असं भारी वास येते ना, मस्त विलायची पावडर टाकली ना त्याच्यामुळं खूप भारी वास येते. असं पण आपण पुऱ्या जरी तळल्या तरी खूप भारी वास येतो. हे तर याच्यात विलायची पावडर आहे त्याच्यामुळं खूप भारी वास येते. बघा मस्त गुलगुले तयार झालेले गरमागरम, या खायला मग. तर या मग गरमागरम गुलगुले खायला. बघा दिसून बघा, गरमागरम गुलगुले तयार येतं आणि नक्की करून बघा आणि नक्की खायला या. चला मग आम्ही घेतो खाऊन आता आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.